गोंधळी आणि जोशी समाजाची आराध्य देवता इंद्रभवानी मातेची ललित पंचमी निमित्त एकशे एक्कावन्न नारी शक्तींच्या हस्ते भक्तिभावानी पूजा करण्यात आली.
गोंधळी आणि जोशी समाजाची आराध्य देवता इंद्रभवानी देवीची ललित पंचमी निमित्त महापूजा जोशी गल्ली परिसरातील एकशे एक्कावन्न नारी शक्तींच्या हस्ते मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात आली. आई राजा उदो उदो सदानंदीचा उदो उदो असा जयघोष यावेळी भक्त भाविकांकडून करण्यात आला. या प्रसंगी श्री इंद्रभवानी देवीचा फोटो आणि महाप्रसाद देऊन नारी शक्तींचा गौरव करण्यात आला. दरम्यान श्री इंद्रभवानी मातेची छबिना मिरवणूक मंदिर परिसरात काढण्यात आली. त्यानंतर भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, चाकोतेताई, संजय साळुंखे, श्री इंद्रभवानी नवरात्र महोत्सव मंडळाचे तथा नवरात्र सार्वजनिक मध्यवर्ती महामंडळाचे उत्सवाध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड, मंडळाचे मार्गदर्शक सदस्य लक्ष्मण गायकवाड, हेमलता गायकवाड, रेखा गायकवाड, सविता गायकवाड, सुनीता गायकवाड, सुमित्रा गायकवाड, शीतल गायकवाड, महादेवी भोसले, सुभाष गायकवाड, शिवाजी गायकवाड, गुरुनाथ गायकवाड, नागनाथ गायकवाड, शिवलिंग गायकवाड, प्रशांत गायकवाड, इंद्रजीत गायकवाड, भवानी गायकवाड, किरण गायकवाड, श्रीकांत गायकवाड, विनोद गायकवाड, लहू गायकवाड यांची उपस्थिती होती. अतिवृष्टीचं संकट दूर व्हावं, दैनंदिन जीवन पूर्ववत व्हावं यासाठी श्री इंद्रभवानी चरणी भक्तगणांनी साकडं घातलं.